माणसासमोर बोलायचं नसतं. गाढवासमोर वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता, अशी संजय राऊतांची परिस्थिती आहे. ज्या संजय राऊतांना संविधान कळत नाही, ज्या संजय राऊतांना निवडणुकीचं महत्त्व कळत नाही, सकाळी उठलं की बोलत राहायचं आणि मग बोलायला काहीतरी विषय लागतो म्हणून विषय काढायचे, या संजय राऊतांना मी सांगू इच्छितो की झारखंड आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या जे संविधानाच्या अधिकारात दिलेल्या ज्या तारखा आहेत, सरकार कधीपर्यंत बनवलं पाहिजे, ती तारीख आहे सव्वीस नोव्हेंबर. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये असलेला पाऊस, महाराष्ट्रात असलेले सण, मग ते गणपती असतील, नवरात्री असेल, दिवाळी असेल, कारण राऊतांना आता मराठी हिंदू सण कळत नाहीत, कारण त्यांनी हिरवी टोपी घातलेली आहे. त्यामुळे ह्या हिंदू सणांचं महत्त्व राऊतांना काय कळणार आहे? त्यामुळे हिंदू सण पाहता, पाऊस पाहता, शेतीच्या पिकाचं काम पाहता, ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून इलेक्शन कमिशननी देखील त्याचा खुलासा केला की या निवडणुका आम्ही ऑक्टोबर नंतर घेऊ, दिवाळीनंतर घेऊ. मला वाटतं की त्या बाबतीतला योग्य निर्णय किंवा योग्य तारीख जाहीर करण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला आहे, राजकीय पक्षाला नाही आहे. त्यामुळे संजय राऊतांनी ह्या विषयावर बोलत असताना निवडणूक आयोगाचा शी चर्चा करावी आणि मग मीडियासमोर बोलावं, ही माझी विनंती.
संजय राऊत म्हणतायत की आमच्या एकशे पंच्याऐंशी जागा येतील. टाइम्स मॅट्रिक्सचा जो सर्वे आलाय महाराष्ट्राबाबत त्यामध्ये कुणालाच बहुमत दाखवत नाहीये त्या आणि जास्त जागा ज्या आहेत त्या भाजपला पंच्याण्णव ते एकशे पाच दाखवल्या जात आहेत. उद्धव ठाकरेंना सव्वीस ते एकतीस जागांचा अंदाज आहे. या एकंदरीतच परिस्थितीकडे कसं पाहता?
संजय राऊतांनी आता खरी तर चिंता केली पाहिजे. भाजपा सर्वात मोठा पक्ष बनणार आहे जो आहे. त्यामुळे ज्या पद्धतीमध्ये संजय राऊत हे तोंड उघडून सकाळपासून बोलतात, त्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या जागा किती निवडून येतील याकडे पाहिलं तर बरं होईल. आम्हाला संपूर्णपणे खात्री आहे की या महाराष्ट्रातली जनता, महिला, कष्टकरी, शेतकरी, कामगार, युवक, तरुण हे सर्व महायुतीच्या मागे ताकदीने उभे आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये किमान दोनशे जागा या महायुतीच्या येतील आणि महायुतीचं सरकार पुन्हा येईल याची मला खात्री आहे.